आज आपण बनवणार आहोत दुधी भोपळ्याच्या सालाची चटणी. अगदी स्वादिष्ट अशी बनवून तयार होते आणि तुम्हीही पराठ्यासोबत, इडलीसोबत, डोशासोबत, अजून भातासोबत आणि तुमच्याकडे वेळ नाही भाजी करायला तर तुम्हीही भाकरीसोबत, चपातीसोबतही खाऊ शकता. खूपच स्वादिष्ट अशी बनवून तयार होते, तुम्हाला ही नक्की आवडेल. तर चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी दुधी भोपळ्याची साल काढून घेतलेली आहे. तर 500 ग्रॅमचा माझ्याकडे भोपळा होता, त्याची ही एवढी ही साल निघालेली आहे. तर या ठिकाणी माझ्याकडे ओला नारळ आहे, तर आपण हा कट करून घेणार आहोत. हा 50 ग्रॅम आहे. या ठिकाणी पॅन तापलेला आहे, आपण यात तेल घालूया 1 चमचा आणि यात आपण आता हे शेंगदाणे भाजून घेऊया. हे मी 1/4 कप घेतलेले आहेत, म्हणजेच पाववाटी. आता शेंगदाणे भाजलेत आपले. यात आपण 1 चमचा उडदाची डाळ घालणार आहोत. पांढरी जी उडदाची डाळ असते ती घालायची आणि हे आपण परतून घेऊया. आणि यात आपण हे खोबरं घालणार आहोत, आपण जे आता चिरलं ते ओलं नारळ. तुमच्याकडे ओलं नसेल तर तुम्ही ड्राय कोकोनट वापरलं तरी चालेल. आणि हे सुद्धा आपण यात परतून घेणार आहोत. आपण आता हे घालणार आहोत यात. आणि ही जी साल आहे भोपळ्याची ती सुद्धा आपण यात परतून घेणार आहोत. आणि आपण आता 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या घालणार आहोत आणि हे सगळं परतून घेऊया आपण. तर या ठिकाणी आपली भोपळ्याची साल, शेंगदाणे, मिरची सगळं काही छान परतून झालेलं आहे. तर आपण आता गॅस बंद करूया. आपण आता गॅस बंद केलाय. थंड झालं की आपण हे मिक्सरला वाटून घेणार आहोत आणि चिंचेचा वापर करणार आहोत. तर तुमच्याकडे चिंचेचा कोळ असेल, फ्रेश चिंच असेल तर तुम्ही यात ती घालून ती पण परतून घेऊ शकता. तर माझ्याकडे चिंचेची पेस्ट आहे तर मी त्याचा वापर करणार आहे. तर आपण ती चटणी मिक्सरमध्ये वाटू त्यावेळेस घालणार आहोत. आपण आता हे थंड होऊ देऊ आणि मग हे वाटूया. आपलं हे आता थंड झालेलं आहे. आपण आता हे मिक्सरला वाटून घेऊया. यात आपण आता मीठ घालूया अर्धा चमचा आणि एक लहान चमचा चिंचेचा पेस्ट घालूया आणि यात आपण आता थोडं पाणी घालणार आहोत आणि आपण आता हे पॅक करूया आणि आपण आता हे मिक्सरला वाटून घेऊया. ओके, तर हे बघा, या ठिकाणी आपली ही चटणी वाटून झालेली आहे. आपण ही या बाउलमध्ये ओतून घेऊया आणि ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये लागलेलं आहे की नाही, यात पण आपण पाणी घालूया आणि ते विसळून हे आणि हे, तर यात थोडं पाणी घालून हे पण विसळून यात घालणार आहोत. तर हे बघा किती छान आपली ही चटणी बनवून तयार झालेली आहे. तर या ठिकाणी आपली ही चटणी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही ही अशी पण खाऊ शकता, पण यावरती आपण फोडणी घातली की नाही अजून स्वादिष्ट ती बनणार आहे. चला तर आपण आता यावरती फोडणी घालूया. तर या ठिकाणी मी फोडणीची कढई घेतलेली आहे. आपण आता गॅस ऑन करूया. या ठिकाणी हा स्टँड आहे, तर ती छानपैकी अशी बसते यावरती. <laughs> आणि यामध्ये आपण आता तेल घालूया एक चमचा. हे बघा, या ठिकाणी माझ्याकडे कढीपत्त्याचं मोठं झाड आहे, घरात आणून ठेवलं आहे. हे बघा, दिसलं? तर आपण आता याचे पानं तोडणार आहोत आता चटणीसाठी. आपण आता याचे थोडेसे पानं घेऊया चटणीसाठी. खूप छान वास यायला, खूपच. यात आपण एक चमचा मोहरी घालूया, एक चमचा उडदाची डाळ घालूया, 2 लाल मिरच्या घालूया आणि हा आपण तोडून आणलेला कढीपत्ता घालूया आणि हे कवर करूया, म्हणजे काय आपला गॅस घाण होणार नाही. थोडासा हिंग घालूया, हिंग घालायचा आहे. वाव, मस्तच. वाव, मस्त. आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपली ही अगदी स्वादिष्ट अशी तुम्हाला मी टेस्ट करून दाखवते. तर या ठिकाणी आपली ही दुधी भोपळ्याच्या सालाची चटणी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता, खूपच मस्त वास सुटलेला आहे. आणि ही आता मी टेस्ट करून बघते. खूपच टेस्टी झालेली आहे, खूप मस्तच. तुम्ही इडलीसोबत खाऊ शकता, डोशासोबत खाऊ शकता, पराठ्यासोबत, उत्तप्पासोबत खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकता, अशीच सुद्धा खाऊ शकता. आणि तुमच्याकडे भाजी नाही, भाजी बनवायचा कंटाळा आलाय, तर तुम्ही ही चटणी चपातीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकता. खूपच स्वादिष्ट अशी बनवून तयार होते. तर तुम्ही ही नक्की बनवा. आणि ही रेसिपी आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत नक्की शेअर करा, त्यांनाही याचा फायदा नक्की घेऊ द्या. आणि नेहमीप्रमाणे प्रेमाने बनवा आणि प्रेमाने सगळ्यांना खाऊ घाला. माझी ही रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत नक्की शेअर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत आनंदात राहा, निरोगी राहा. धन्यवाद.